तुला सरबत नको आहे ना? आतनं हा आणि वरनं ना. शास्त्र सर याला काय म्हणतात?
आधी स्का स्कार्फ.
स्कार्फ विसरते, याचं नाव विसरते. So hello guys, welcome, good afternoon and कसं काय? तर आता आमचं झालं चालू शूट आणि आज बघा उन्हाळा आहे पण वारं छान आहे एकदम गार. आज जरा वारं आहे, उकडत नाही आहे.
मामा, हे चांगलं पाणी आहे.
तर हे मामाला विचारतो, मामा पेज काय नाही, प्यायचं का नाही विचार. <laughs> तर चला आता आम्ही शूटला लावले. आनंद तिकडे रेडी व्हायला लागला आणि मम्मी आमच्यासाठी शूट आहे. आणि मम्मी काय थंडगार बनवले तुम्हाला दाखवतो, चला. तर गाईज आमचं शूट झालं, आता गाडी परत आता आणली आम्ही. गाडीचा सीन होता आमचा बाहेरचा.
सिया कुठे गेली माझे?
ए सिया चल सिया. ए हो साखर आहे हे वाली, ती पिठी साखर लगेच टाकून विरघळते त्यासाठी.
हम्म.
हे आम्ही डीमार्टमधनं घेऊन आलतो. कसं आहे लगेच बनवून पेता येते.
हम्म.
कोण आलं
आणि लिंबू या दिवसात लवकर मिळत नाही.
मिळत पण नाही आणि घरी कोण आलं तर अचानक फास्टमध्ये तर हे देता येते कोकम सरबत.
अचानक हा देता येत.
त्यामुळं आम्ही हे आणून ठेवले. हे आणि रोज वॉटर,
आई, हे पाणी का घेतले?
हा, रोज सरबत.
आई, हे पाणी का घेतलंय?
रोज सरबत.
आई, पाणी का घेतलंय?
या तर पण
पाणी लागते का सिया त्यात? सिया सरक सांडेल ती. सियाचे धावपळ. हे लय झालं साखर ती.
बघा नाही ते पिक्का असते.
हो साखर एवढी
होय, ही पिट्टी साखर आहे.
जास्त वाट. तर सिया पण बघायला आल्या बघा काय बनवायला. तर मम्मी आज आमचं शूट आहे आणि थंडगार सगळ्यांसाठी कोकम सरबत, म्हणजे स्टार्ट शूटला पिऊन गार मस्तपैकी म्हणा.
सुरुवातीला कोकम सरबत. हा हा, मग संध्याकाळी चहा.
हे बघा फ्रीजमधला बर्फ पण काढून ठेवलाय, सगळेजण पेणार. आणि ही सिया ना झोपली नाही, इथं आमच्यासोबत पेयला बसली.
इकडं काय या वरनं.
इथला सेटअप झालाय आता, इथला ऑलरेडी शूट झाला आमचा. हे तयार होऊन बसल्या, फक्त सरबतची वाट बघायला. आज जरा तुला सरबत नको आहे ना? आतनं हा आणि वरनं ना. तुला नको आहे ना? चला
मी मटक्यातलं गार पाणी पिणार आहे.
सरबत नको आहे तुला? कोकम सरबत नको आहे? बघ नंतर दिसलं नाही पाहिजे तू पिताना. इथं मी कॅमेरा चालू करणार. चला हे तर काय नाही पितो म्हटलं ना तू? नाही धर. हा होय.
एक जरा.
नाही नाही म्हणत पिते. धर. आता आम्ही बाहेर सीन आहे आमचा शूट, तर बाहेर जाणार आहे शूटला. तर हे आहे Ajay Bangale Instagram I D, ज्यांनी कोणी फॉलो केला आहे त्यांनी फॉलो करा नक्की. आणि Ananya Bangale Instagram I डीला पण फॉलो करा. सो चला दोन्ही आमच्या सगळ्या आय डीना फॉलो करा पाहिजे तर. हां इंस्टावर पण आपले मस्त कॉमेडी व्हिडिओ येतात, तर लगेच फॉलो करा, तिथं पण एन्जॉय करा. चला मी आता बघतच होतो, तेवढ्यात म्हटलं तुम्हाला पण दाखवू.
वा, किती ऊन पडले. हा म्हण काय झालं?
काय झालंय?
अगं किती ऊन पडले, तुला किती दहा वेळा सांगितलंय एवढ्या उन्हात शास्त्र त्याला काय म्हणतात, स्कार्फ विसरते, याचं नाव विसरले.
आधी स्का स्कार्फ.
गेलं तिकडे गेलं पूर्ण वादळ आलं जोरात. आम्ही आवरून आले. माझं वाईट कपडे तिकडनं कागद बिगद सगळं बाय.
नाही सगळं गेलं.
आणि ब्लॉग स्टार्ट करायला विसरलो, नंतर अर्ध गेल्यावर चालू झालं. हा नाही आता नाही, आता उन्हाळ्यात ते रोज बघायला मिळणार आहे ना.
आला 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 आला.
वादळ.
ते वादळ आलं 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 आणि वादळ उठले. बंद कर. हम्म, शास्त्रबुद्धी
मम्मी काय म्हणणार? मम्मी काय म्हणणार? आता इकडे तिकडे बघून झाला असेल ना तर गप चला.
काढत बसल्या. चल की सिया, आता कुठं सकाळ आहे? चल बास चल, मी क गेट लावणार आहे बघ. गेट लावतो, गेट लावतो, गेट लावतो, गेट लावतो. पळत आली, गेट लावतो म्हणलं. इथं सर आहे बघा मम्मीचं भाजी निवडायचं. हे बघा सियानं फुलं आणल्यात तोडून. दुपारची पूजा यायची. कुठल्या देवाची पूजा दुपारची?
नाही
किती प्रकारचे
खेळायला आणल्या. किती प्रकारची फुलं आहेत बघा आपल्या इथं.
नाही, मी ह्याच
ज्यूस कर
ज्यूस नाही,
मग
कलर करणार.
गजरा.
गजरा करणार आहे. वा वा, ऑरेंज प्लस येलो आहे त्यात.
येल्लो आहे ना.
जेवण कधी झालं तुम्हाला सांगतो. आमचं साडेपाच का सहाला झालं ना आपलं? साडे हां सहालाच जेवण झालं. याचं मेन कारण आहे की आज अचानकच आम्हा सगळ्याच फॅमिलीला, म्हणजे तुम्हाला होते का नक्की सांगा, चहा चपाती खाऊ वाटली. म्हणजे एकदम अद्रकवाला चहा आणि चपाती गरम गरम भाजलेली एकदम, म्हणजे तेलातली तुपातली वगैरे अशी, असं एकदम एकाला एकाला खाऊ वाटलं. अचानक सगळेच मी पण खाणार, मी पण खाणार, मी पण खाणार असं. मग तुम्हाला पण असं वाटतं की नक्की सांगा. मग आम्ही काय केलं, सगळेजण सहालाच, हां सहाला चहा झाला, चपाती झाले, सहाला सगळे मिळून चहा चपाती खाल्ल्यात पोट भरून. एवढं खाल्ल्यात की जेवायला कोण वरच उभा राहणार नाही. मी जेवणार मी जेवणार सगळे विसरले. पप्पा जेवले, बाकीच्यांनी कुणीच जेवलं नाही. मग आम्ही थोडं थोडं राईस कोण खाल्लं असेल, मी तर जेवलोच नाही, कारण की मी तवाच आउट झालोय, पहिलाच माझी विकेट पडल्या. बाकीच्यांनी कोणीच जेवले का? तू तू पण नाही ना? म्हणजे चहा चपाती खाल्ल्यावर मग काय भूकच लागत नाही ना. आपण काय खाणार नंतर. किती तास झाल्यात मध्ये? दोन ते तीन तास झाल्यात. आता नऊ वाजले, साडेनऊ वाजले. सो दोन ते तीन तास झाले, काय भूक नाही लागत. रात्री भूक लागली तर मग झेलायची आपलं आपलं, कारण की ऐन टायमाला जेवलो ना, चुकीच्या टायमाला खाल्लो, त्यामुळं तेवढा तास झेलायला लागणार काय. सो हे एक झाली माझ्या दिवसभर. सो आजचा ब्लॉग आपण इथंच एंड करू. सो आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुमचं प्रेम असंच राहू द्या. Love you guys, bye, good night, take care, काळजी घ्या, आनंदी राहा, हसत राहा, व्हिडिओ बघत राहा, सबस्क्राईब करा. बाय.